नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदी ग्रुप, नांदेड. Homes Queen वरील वाचन कट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. गुरु आनंद निधान, लेखिका सौ मंजिरी अनसिंगकर, नागपूर. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आषाढ पहिला पाऊस घेऊन येणारा हा महिना ग्रीष्मातल्या असह्य काहिलीला परतवून लावून थंडगार सुखद ओलावा देणारा आषाढ चातुर्मासाची सुरुवात करतो. सर्वत्र सुखद हिरवाई, छान गार वातावरण, चैतन्याची पखरण, निसर्ग सौंदर्याची उधळण, उत्साही उत्सवी क्षण. अशा सुंदर वातावरणात आषाढ गुरुपौर्णिमेचा पहिला सण घेऊन येतो. सण हो हो, शिष्य भक्तांच्या दृष्टीने गुरुपौर्णिमा हा सणच. हिंदू संस्कृतीत गुरुला, गुरुपूजनाला अतिशय महत्त्व आहे. मी तर म्हणेन देवापेक्षाही जास्त मान, महत्त्व गुरुला देण्यात आले आहे. प्रथम मान गुरुचा आहे, कारण त्या परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखविणारा गुरुच असतो ना. गुरुच ब्रह्मा, गुरुच विष्णू नि गुरुच महेश्वर असतो भक्तांसाठी. शिष्याच्या, भक्तांच्या जीवनाला आकार देतो तो गुरु, ज्ञान देतो तो गुरु, अर्थ देतो तोही गुरुच. शिष्याचे, भक्तांचे लौकिक पारमार्थिक जीवन घडवितो तो गुरु. म्हणून या दिवशी भक्त शिष्य मनोभावे श्रद्धेने गुरुपूजन करतात, गुरुदक्षिणा देतात. आद्य गुरु वेदव्यास यांच्या नावाने ही पौर्णिमा व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. गुरुप्रती आदर भाव, प्रेमभाव, मनोभाव, कृतज्ञ भाव दाखविण्यासाठी हे गुरुपूजन केले जाते. जो तो आपापल्या परीने हे पूजन अर्चन करतो. गुरुचे पादप्रक्षालन केले जाते. अर्घ्य, आचमन, उद्वर्घन केले जाते. पंचामृत स्नान, सुगंधी द्रव्य स्नान, मांगलिक स्नान, उष्णोदक स्नान नि शुद्धोदक स्नान घालून अभिषेक केला जातो.
गुरुला उत्तमोत्तम वस्त्र अर्पण केले जाते. सुगंधी चंदन, टिळा लावून अलंकृत केले जाते. उत्तमोत्तम सुगंधी पुष्पे, सुगंधी हार घातला जातो. उत्तमोत्तम मिठाई, फळे नैवेद्य म्हणून अर्पण केली जातात. जे जे उत्तमोत्तम ते ते मनोभावे अर्पण केले जाते. गुरुला असं देण्यातही एक मानसिक आनंद मिळतो, समाधान मिळते. आरती करून पूजेची सांगता केली जाते. गुरुपूजन आणखी वेगळ्या पद्धतीने करू शकतो. गुरुने दाखविलेल्या सन्मार्गावर चालून, उपदेशाचे पालन करून, ते आचरणात आणून समाजसेवा, दुःखी पीडितांची सेवा, रुग्णसेवा, नैसर्गिक आपत्तीत तन मन धनाने सेवा, प्राणीमात्रांवर दया, सेवा हेही एक प्रकारे गुरुपूजनच आहे. अन्नदान, नेत्रदान, देहदान ही देखील एक समाजसेवा, पर्यायाने गुरुसेवा आहे. केवळ दक्षिणा, पैसे देणे म्हणजे गुरुदक्षिणा असे नव्हे, तर वरील अनेक प्रकाराने गुरुदक्षिणा देता येते. गुरुऋण फेडता येते. निसर्ग हाही माणसाचा उत्तम गुरु आहे. फळ देणारे झाड कुणी दगडही मारला तरी फळ देतेच. पांथस्थांना सावली देते, फळभाराने वाकते, समृद्धी असूनही झुकते, त्यातून विनयशीलता शिकविते. प्रसंगी झुकावे लागते हे शिकविते. आपणही वृक्षांप्रती आदर, प्रेम दर्शवण्यासाठी वड पूजन, आवळी पूजन करतो, ते ऋण फेडण्यासाठीच ना. नदी, नाले, ओढे यामध्ये अडथळा आल्यास वळण घेऊन पुढे वाहत राहतात. माणसानेही संसारात अडचणी आल्यास मार्ग काढायला शिकले पाहिजे. जीवन प्रवाही ठेवायला हवे, पुढे पुढे जायला हवे, प्रगती साधायला हवी. किती सुंदर शिकवण ना. पक्षी आकाशी विहरतात, उंच उंच उडतात, पण सांज झाली की धरेकडेच परत येतात. आकाशी झेपावून यश मिळाले तरी पाय जमिनीवरच हवेत. ओहो, किती सुंदर संदेश, शिकवण. सूर्य, चंद्र, तारे नियमित उगवतात. जीवनात नियमितता, शिस्त शिकवतात. उगवतीचा सूर्य लालबुंद आकर्षक असतो, पण मावळतानाही तो सुंदर रंगांची उधळण करीत नेत्रसुख देत मावळतो. जाता जाताही आनंद द्या हेच शिकवितो ना. निसर्ग हाही आपला गुरुच आहे. निसर्ग संवर्धन, पर्यावरण रक्षण करून या गुरुचे आपण ऋण फेडू शकतो, हो ना?
गुरुला आपल्या संस्कृतीत प्रत्यक्ष देवच मानले जाते. गुरु अज्ञानाचा अंधकार नाहीसा करून शिष्याच्या जीवनात ज्ञानप्रकाश पसरवितो. गुरु भक्ताला कैवल्य मार्गावर आणून सोडण्याचे काम करतो. भवसागरातून तारून नेतो. भक्ताला आनंदी, समाधानी, परोपकारी जीवन जगणे शिकवितो. प्रसंगी लढण्याचे बळ देतो. प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याची जिद्द देतो. आत्मिक आनंद, आत्मज्ञान देतो नि जीवशिव मिलनाची संधी उपलब्ध करून देतो. कृष्ण अर्जुन ही गुरुभक्ताची जोडी प्रसिद्ध आहे. अर्जुनाला गीता सांगून कृष्णाने त्याला लढण्याचे बळ दिले. दुष्टांचा संहार योग्यच आहे हे पटवून दिले नि आपणा सर्वांना जीवनाचे एक महान तत्वज्ञान शिकविले. द्रोणाचार्य एकलव्य ही दुसरी गुरु शिष्य जोडी. गुरुकडून ज्ञान मिळविल्यानंतर गुरुने मागितलेली दक्षिणा एका क्षणात गुरूंना देऊन गुरु ऋण फेडले. वाल्या कोळी नारद ही एक अशीच गुरु शिष्य जोडी. वाल्या लुटारूचा वाल्मिकी ऋषी बनविण्याची किमया नारदांनी केली. जीवन पूर्णपणे बदलवून टाकण्याची ताकद, सकारात्मक बदल घडविण्याची ताकद गुरुमध्ये असते. चाणक्य, चंद्रगुप्त मौर्य, चाणक्य नीती जगप्रसिद्ध आहे. रामदास स्वामी, शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात उतरवली, स्वाभिमानाने जगणे शिकविले. रामकृष्ण परमहंस, विवेकानंद जोडी ज्यांनी हिंदू संस्कृतीचा डंका जगात गाजविला, बंधुत्वाचा संदेश देऊन प्रेमभाव शिकविला. अशी गुरु शिष्यांची थोर परंपरा आपल्याकडे आहे. गुरूंची आपल्या जीवनातले स्थान, महत्त्व ओळखून गुरु द्रोणाचार्य अवॉर्ड देण्याची स्तुत्य कल्पना भारत सरकार राबवित आहे. असं गुरु शिष्यांचं, गुरुभक्तांचं श्रद्धा, निष्ठा, प्रेम, विश्वासाचं नातं सर्वांभोवती फुलू देत. सगळ्यांना आनंद, समाधान, संकटसमयी धैर्य, शौर्य, शांती, आत्मीयता लाभू देत. हीच गुरुपौर्णिमा दिनी श्री विष्णूंचरणी, गुरु श्री गजानन महाराज चरणी विनम्र प्रार्थना. धन्यवाद.